शिवाजी काय म्हणत होता तेव्हा? काय म्हणत होता? शिवाजी काय म्हणत होता तेव्हा? काय म्हणत होता?
येस.
छत्रपती संभाजीनगर महापालिका क्षेत्रातील मालमत्ता धारक आणि नळपट्टी धारक या सर्व नागरिकांना आपण उत्तरोत्तर ऑनलाईन सुविधा देण्याचा आपला प्रयास असून ह्या वर्षी आपण एप्रिल एक एक एप्रिलपासून आपले आर्थिक वर्ष सुरू होत आहे.
ॲप्लिकेशन नंबर पहिले लिहितो ॲप्लिकेशन नंबर पहिले.
तर एक एप्रिलपासूनच नागरिकांना प्रत्यक्ष बिल जे मिळत होते त्याच्याऐवजी त्याच्यासोबतच आपण एस एम एसद्वारे एका क्लिकवर त्यांना बिल जनरेट झालेलं प्राप्त होऊ शकेल. त्यामुळे नागरिकांना प्रत्यक्ष बिल प्राप्त झाल्यानंतर अदा करण्यासाठी जो विलंब लागत होता तो तो विलंब त्यांना आता लागणार नाही. त्यामुळे एस एम एसद्वारा आपण सर्व नागरिकांपर्यंत महानगरपालिकेचे मालमत्ता देयकाचे बिल पोहोचवणार आहोत.
नाही, दोन रुपये झाले नाही आहे.
तसंच ही फॅसिलिटी आपण तिन्ही महिन्यामध्ये प्रायोरिटीवर देणार आहोत, एप्रिल, मे आणि जून, जेणेकरून नागरिकांना दहा टक्के, आठ टक्के आणि सहा टक्के ही जी सामान्य करावरील सूट आहे तर ती त्यांना घेता येईल. त्यासोबतच इतर ज्या काही आपल्या सेवा सुविधा आहेत तर त्या पण आपण नागरिकांसाठी अजून उत्तरोत्तर चांगल्या कशा काय घडून देऊ शकतो. सोबतच आपण जे ह्या वर्षीचा तो आपला एक महत्वाकांक्षी असा जो विचार आहे की सप्ततारांकित धोरण जे आपण अवलंबलं आहे तर त्या धोरणाची पण कार्यपद्धती आपण लोकांना ऑनलाईनच देणार आहोत, जेणेकरून नागरिकांना छोट्याशा अवधीमध्ये आणि घरबसल्या ह्या सगळ्या सोयींचा लाभ घेता येईल आणि सामान्य करामधून त्यांना सूट मिळेल.